नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, दर महिन्याप्रमाणे या महिन्यात सुद्धा आपण शालार्थ पेबिल जे आहे माहे जुलै 2025चं ते कसं काढायचं बघणार आहोत. परंतु माहे जुलै 2025 किंवा माहे जुलै हा जो महिना असतो हा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी खूप खास असतो, कारण या महिन्यामध्ये आपल्याला वेतनवाढ लागणार असते. तर मित्रांनो, शालार्थ पोर्टलवर आपण आपलं जे पेबिल आहे ते बनवताना वार्षिक वेतनवाढ कशी लावायची आणि त्यानंतर त्याला अप्रूव्ह झाल्यानंतर ते बिल कसं तयार करायचं, वेतनवाढ लावलेली स्लिप वगैरे कशी काढायची याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे असणार आहे, हे सर्व काम आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे करणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पेबिल माहे जुलै 2025 वार्षिक वेतनवाढ लावून अप्रूव्ह झाल्यावर बिल तयार कसं करायचं, वेतनवाढ स्लिप कशी लावायची, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप मी आपल्याला सांगणार आहे आणि सर्व काम आपण मोबाईलवरून अगदी सहजपणे करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मोबाईलवर मी माझी जी शाळा आहे ती लॉग इन करून घेतलेली आहे शालार्थ पोर्टलमध्ये आणि मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण आपलं जे ॲन्युअल इन्क्रीमेंट आहे म्हणजे आपली वार्षिक वेतनवाढ आहे ते आपण लावून घेणार आहोत. तर मित्रांनो, याची स्टेप अशी असणार आहे, आपल्याला ही वेतनवाढ लावताना अगोदर ती फॉरवर्ड करावी लागणार आहे, त्यानंतर ती अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला बिल काढता येणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती प्रोसेस असणार आहे ते मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण इथे जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये मी क्लिक करून घेतो. इथे गेल्यानंतर मित्रांनो बघा, इथे ही जी टॅब आहे पेरोल, यामध्ये आपण जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो बाजूला बघा आपल्याला एम्प्लॉई इन्फॉर्मेशन हे जी टॅब आहे यामध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, दर महिन्यामध्ये आपण जे शालार्थ पेबिल आहे त्याचा व्हिडिओ बघत असतो आपल्या चॅनलवर. तर या महिन्याचा हा व्हिडिओ खास असणार आहे, कारण आपली वार्षिक वेतनवाढ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लावून घेणार आहोत. तर बघा, इथे एम्प्लॉई इन्फॉर्मेशन यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा काही सब टॅब आपल्यासमोर आलेले आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक टॅब असणार आहे, ती असणार आहे रिलीज ऑफ ॲन्युअल इन्क्रीमेंट. तर या टॅबवर मित्रांनो आपल्याला क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो आपल्याला इन्क्रीमेंट लावण्यासाठी ऑफिसकडून एक ऑर्डर नंबर आणि डेट असणार आहे, तो ऑर्डर आपल्याला लागणार आहे, त्याचा नंबर आपल्याला टाकावा लागणार आहे. तर संपूर्ण प्रोसेस मी दाखवतो आपल्याला. तर बघा, यामध्ये आता मी रिलीज ॲन्युअल इन्क्रीमेंट यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या पद्धतीचा हा जो इंटरफेस आहे हा आपल्यासमोर येणार आहे आणि इथून मित्रांनो आपल्याला हे जे आपलं इन्क्रीमेंट आहे हे लावून घेता येणार आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो बघा, इथे हे जे काही दिसत आहे आपल्याला हे जुने सर्व इन्क्रीमेंट जे आहे ते लागलेले आहे आणि आता आपल्याला या वर्षीचं जे इन्क्रीमेंट लावायचं आहे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे वर आपल्याला एक टॅब दिसणार आहे ॲड न्यू ऑर्डर म्हणून. तर यावर मित्रांनो सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक इंटरफेस नवीन तिथे आलेला आहे वर. इथे आपल्याला इन्क्रीमेंट सर्टिफिकेट ऑर्डर नंबर टाकायचा आहे आणि इथे डेट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपला बिल ग्रुप इथे सिलेक्ट करायचा आहे आणि पे कमिशन सिलेक्ट करायचं आहे. सर्व मी दाखवतो आपल्याला. तर बघा, इथे जो ऑर्डर नंबर असणार आहे तो आपल्याला इथून टाकून घ्यायचा आहे. तर तो ऑर्डर नंबर मी आता इथे टाकून घेतो अगोदर. त्यानंतर आपण जे इन्क्रीमेंट आहे ते लावून घेणार आहोत. बघा, इथे मी आता तो ऑर्डर नंबर जो असणार आहे आमचा तो मी इथे टाकून घेणार आहे. आपल्याला हा ऑर्डर नंबर आपल्या कार्यालयाकडून मिळणार आहे. दिनांक आहे ते आपल्याला इथे टाकायची आहे. तर ऑर्डर डेट म्हणून असणार आहे ते सुद्धा मी इथे टाकून घेतो. आणि मित्रांनो, त्यानंतर आपल्याला खाली काही माहिती लागणार आहे. तर बघा, आपण order increment certificate order number टाकलेला आहे, त्यानंतर ऑर्डर डेट टाकलेली आहे. त्यानंतर आपला बिल ग्रुप जो आहे मित्रांनो, यावर क्लिक केल्याबरोबर आपला बिल ग्रुप येणार आहे, तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे इथे. तर बिल ग्रुप मी सिलेक्ट करून घेतला. त्यानंतर पे कमिशन, हे जे पे कमिशन आहे मित्रांनो, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे सिम्पली. यावर क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीचे पे कमिशन येणार आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी आपलं सेवन पे कमिशन जे आहे यावर टिक करून घ्यायचं आहे. यावर टिक केल्याबरोबर बघा, आता हे संपूर्ण माहिती वरची आपण भरलेली आहे. इथे अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून आपण इन्क्रीमेंट आपण लावत आहोत. आता एक माहिती पुन्हा भरायची आहे. इथे बघा, इन्क्रीमेंट, जुलै इन्क्रीमेंट, जानेवारी इन्क्रीमेंट असे दोन ऑप्शन आहे. यामध्ये जुलै इन्क्रीमेंट मी सिलेक्ट करून घेतो. यावर टिक करावं लागणार आहे. टिक केल्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, हे जे ऑप्शन आहे गोचं, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, या गोवर मी क्लिक, बघा, गोवर क्लिक केल्याबरोबर खाली हे जे विंडो होती यामध्ये आता आपल्याला नावं दिसणार आहे. तर इकडे बघा, List of employees due for increment म्हणून आणि इकडे हा जो बॉक्स असणार आहे हा रिकामा असणार आहे. तर आपल्याला इकडचे नावं इकडे आता टाकायचे आहे. तर त्यासाठी बघा, इथे आपल्याला हे जे नावं दिसत आहे एम्प्लॉईचे, यामध्ये आपले शाळेतले जे काही कर्मचारी आहे त्यांचे नाव आपल्याला इथे दिसणार आहे आणि त्यांचं जुनं जे बेसिक आहे ते इथे दिसणार आहे. तर हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे हे जे आहे हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर इथे बघा, चेकबॉक्स आहे, हे दोन्ही सिलेक्ट करून घेतो मी, दोघांचे पाठवायचे आहे. आता दोन्ही सिलेक्ट केल्यानंतर मध्ये मित्रांनो आपल्याला इथे दोन टॅब दिसणार आहे, ॲड टू लिस्ट म्हणून आणि एक रिमूव्ह म्हणून. तर आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही इकडे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ॲड टू लिस्ट करायचे आहे. त्यानंतर हे इकडे येणार आहे इन्क्रीमेंट लागून. तर बघा, मी आता ॲड टू लिस्ट करतो. ॲड टू लिस्ट केल्याबरोबर बघा मित्रांनो, दोन्ही इकडे आलेले आहे आणि त्यांची इन्क्रीमेंट इथे जे इन्क्रीमेंटची लागलेली रक्कम आहे ते सुद्धा इथे दिसत आहे. त्याला सिम्पली आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि हा जो चेकबॉक्स आहे याला परत इथे सुद्धा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथे खाली आपल्याला दोन टॅब आहे, सेव्ह आणि कॅन्सलचं. तर आपण इथे सेव्हचं जे टॅब आहे मित्रांनो यामध्ये यावर क्लिक करायचं आहे. सेव्हचं टॅब आपण क्लिक केल्याबरोबर तिथे हे जे आहे हे DDO 2 म्हणजे BO log इनला फॉरवर्ड होणार आहे अप्रुव्हलसाठी. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर बघा, "Annual increment has been forwarded successfully for verification" असं तिथे कन्फर्मेशन आलेलं आहे, मेसेज आलेला आहे. याला सिम्पली आपण ओके करणार आहोत. आता हे आपलं इन्क्रीमेंट लावून झालेलं आहे आपल्या लॉग इनवरून आणि आता हे गेलेलं आहे BO log इनला म्हणजे DDO 2ला. तर इथे मित्रांनो बघा, आपणाला इथे आपण जे इन्क्रीमेंट लावलं ते आपल्याला इथे दिसणार आहे. इथे हे जे पूर्ण यादी दिसत आहे वर, हे जे पूर्ण यादी दिसत आहे, यामध्ये सगळ्यात वरचं जे आहे ते आपण आत्ता लावलेलं आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं, आपण इन्क्रीमेंट ऑर्डर नंबर, डेट वगैरे आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे स्टेटस बघा. इथे हे जे स्टेटस असणार आहे फॉरवर्डेड आहे. याच्या मागच्या वर्षीचे संपूर्ण हे व्हेरीफाय झालेले आहे आणि हे आपण आत्ता व्हेरीफायसाठी पाठवलेलं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला बिल जनरेट करायचं आहे. तर हे जे इन्क्रीमेंटची स्लिप आहे मित्रांनो, इथून आपल्याला एक टॅब मिळणार आहे प्रिंट रिपोर्ट म्हणून. यावर क्लिक केल्याबरोबर आपली ते जे रिपोर्ट असणार आहे आपल्या वेतनवाढीची, ते रिपोर्ट आपल्याला प्रिंटसाठी अवेलेबल होणार आहे. तर आत्ताही आपण ते रिपोर्ट पाहू शकतो. यावर जर आपण क्लिक केलं तर बघा, अशा पद्धतीची ती रिपोर्ट येणार आहे आणि अगदी सहजपणे आपण याला प्रिंट करणार आहोत, कारण खाली इथे ऑप्शन असणार आहे प्रिंट आणि क्लोजचं. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपल्याला मोबाईलवरून अगदी सहजपणे इन्क्रीमेंट लावून घेता येणार आहे. आता ही इन्क्रीमेंट व्हेरीफाय झाल्याबरोबर मी आपल्याला बिल जे आहे आपलं जनरेट कसं करायचं त्याची प्रोसेस दाखवणार आहे. अगदी सहजपणे मोबाईलवरून हे सर्व काम आपलं होणार आहे. आता परत एकदा मी शालार्थ पोर्टलवर लॉग इन करून घेतलेलं आहे. आपण जे इन्क्रीमेंट लावलेलं आहे ते आता व्हेरीफाय झालेलं आहे, ते आता आपण पाहणार आहोत अगोदर आणि त्यानंतर बिल जनरेट करणार आहोत. तर बघा, वर्क लिस्टमध्ये मी जातो. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर इथे पेरोल, पेरोलच्या नंतर इथे एम्प्लॉई इन्फॉर्मेशन आणि त्यानंतर जे आपण इन्क्रीमेंट लावलं होतं ते लावलेलं होतं इथे रिलीज ऑफ ॲन्युअल इन्क्रीमेंट इथे, तर त्यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस हा आपल्यासमोर आलेला आहे आणि इथे जे आपण इन्क्रीमेंट लावलेलं होतं ते व्हेरीफाय झालेलं आहे. स्टेटस बघा, काल फॉरवर्डेड होतं, आता ते व्हेरीफाय झालेलं आहे. तर मित्रांनो, एक दिवसाचा कालावधी आपल्याला लागणार आहे, लवकरच ते व्हेरीफाय होणार आहे. तर बघा, यामध्ये आता व्हेरीफाय झालेलं आहे. याला आपण प्रिंट रिपोर्टवर जर आपण क्लिक केलं तर हे जी प्रिंट असणार आहे ही आपल्याला काढून घ्यायची आहे. आपल्या ॲन्युअल इन्क्रीमेंटची इन्क्रीमेंट सर्टिफिकेट हे असणार आहे. हे सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये आपल्या पे बिलासोबत जोडायचं असते. तर बघा, आता आपलं इथचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. आता आपण जे बिल आहे आता ते अगदी सहजपणे जनरेट करणार आहोत. जाणार वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर आता आपल्याला बिल जनरेट करायचं आहे. आपलं सर्व काम झालेलं आहे, इन्क्रीमेंट लावून झालेलं आहे. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये जसं आमच्याकडे DA arrears वगैरे निघालेलं होतं, तर त्यामुळे त्या टॅब वगैरे आपल्याला बंद करावं लागणार आहे. तर त्यासाठी बघा, मी पेरोलमध्ये जाणार आहे.
Employee eligibility for allowances and deduction he G tab आहे, यामध्ये जाऊन जर काही टॅब वगैरे आपल्याला बंद करायच्या असतील तर त्या इथून बंद करता येणार आहे. कशा करायच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. इथे आपले हे जे दोन एम्प्लॉईचे जे नावं दिसत आहे, त्या प्रत्येकाच्या नावावर क्लिक करून आपल्याला त्या टॅब जे आहे ते बंद करायचे आहे. ते आता मी आपल्याला दाखवणार नाही, सरळ आपण जे बिल आहे ते जनरेट करणार आहोत. तर त्यासाठी परत मी एकदा वर्कलिस्टमध्ये जाणार आहे. वर्कलिस्टमध्ये गेल्यानंतर इथे पेरोल आणि पेरोल नंतर बघा, इथे पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे टॅब आहे, यामध्ये आपण जाणार आहोत. तर इथे मी क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर जनरेट रिजनरेट पे बिल म्हणून आलेलं आहे. यावर आपण सिम्पली क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे इयर जे आहे ते बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे, या साईडला आपल्याला दिसत आहे आणि इथे आपल्याला फक्त महिना सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. तर बघा, मी आता महिना जो आहे जुलै सिलेक्ट करून घेतला आणि त्यानंतर बिल ग्रुप यावर क्लिक केल्याबरोबर आपल्या शाळेचा बिल ग्रुप येणार आहे, तो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने तो होणार आहे आणि एवढी माहिती फक्त भरल्यानंतर आपल्याला खाली ज्या टॅब आहे जनरेटचं टॅब आहे मित्रांनो खाली, त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे आपलं बिल जनरेट करण्यासाठी. तर यावर मी आता क्लिक करून घेतो. क्लिक केल्याबरोबर प्रोसेसिंग सुरू झालेली आहे आणि अगदी लवकरच आपलं जे बिल आहे ते जनरेट होणार आहे. तर बघा, आपल्याला तसा मेसेजसुद्धा येणार आहे, shalarthmaharashtra.government.in says change statement and pay bill generated successfully. याला सिम्पली ओके करून घेतो मी. ओके केल्यानंतर आपलं बिल हे अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. इथून आपल्याला अगोदर ते चेक करायचं आहे, त्यानंतर इथून चेकबॉक्सला क्लिक करून आपल्याला हे बिल जे आहे ते फॉरवर्ड करायचं आहे DDO 2ला. तर सर्वात अगोदर मी हे जे बिल असणार आहे मित्रांनो हे चेक करून घेतो. त्यासाठी जातो रिपोर्टमध्ये. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर इथे ऑल रिपोर्ट आणि ऑल रिपोर्टमध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला जुलै महिना, वर्ष वगैरे बाय डिफॉल्ट येणार आहे. तिथे आपल्याला इथे बिल ग्रुप सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि शो रिपोर्ट करायचा आहे. शो रिपोर्ट केल्यानंतर हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. इथे मेन रिपोर्टवर क्लिक करतो. त्यामध्ये सब रिपोर्ट जे आहे त्यामध्ये इनर जे आहे इनरमध्ये मित्रांनो आपल्याला सर्व गोष्टी इथे चेक करता येणार आहे. तर बघा, वर्षभरातलं सगळ्यात महत्त्वाचं हे पे बिल आपलं असणार आहे, कारण यामध्ये आपण इन्क्रीमेंट लावलेलं आहे आणि इन्क्रीमेंट लावून आपलं बिल बरोबर आलेलं आहे का ते आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. जसं आता माझं हे बिल आहे, इथे इन्क्रीमेंट लागलेलं आहे, इन्क्रीमेंट लावून हे बिल जनरेट झालेलं आहे अगदी बरोबर. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे जे बिल आहे हे जनरेट करून घ्यायचे आहे इन्क्रीमेंट लावून. इन्क्रीमेंट कसं लावायचं हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलेलं आहे. तर याला मी आता क्लोज करतो. तर मित्रांनो आपलं बिल अगदी व्यवस्थित आणि अगदी अचूक असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे जे बिल असणार आहे हे आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे. तर फॉरवर्ड करण्यासाठी वर्कलिस्टमधून पेरोल, पेरोलमधून पे बिल जनरेशन व्ह्यू आणि त्यानंतर व्ह्यू, अप्रूव्ह किंवा डिलीट बिल हे जे टॅब आहे यावर जायचं आहे. तर यावर गेल्यानंतर हा जो चेकबॉक्स आहे याला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर हे जे बिल आहे हे फॉरवर्ड करायचं आहे. तर आता मी हे बिल फॉरवर्ड करतो. एक कन्फर्मेशन येणार आहे, "Do you wish forward pay bill to level 2" म्हणून DDO. तर याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपलं हे जे बिल आहे, पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली झालेलं आहे, म्हणजे आपलं हे बिल DDO 2ला फॉरवर्ड झालेलं आहे. तर मित्रांनो, शालार्थ पोर्टलवर माहे जुलै 2025मध्ये आपण आपली वेतनवाढ कशी लावायची, त्याला अप्रुव्हल कसं करायचं आणि अप्रूव्ह झाल्यानंतर ते जे आपलं जे बिल असणार आहे ते आपण जनरेट कसं करायचं, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.